हॅलो, नमस्कार. दुपारच्या 1:30 वाजलेले आहेत. शर्वीला शाळेतून घेऊन आलेले आहे आणि शर्वीलाच शाळेत आणायला जायच्या अगोदरच 1.5 किलो केकची ऑर्डर आलेली होती आणि आत्ता लागलेली आहे ती 1.5 किलो केक बेक करायला. मी त्याचं प्रीमिक्स वगैरे तयार करते आणि बेक करायला ठेवते. तोपर्यंत 2 किलो केकची सुद्धा ऑर्डर आलेली आहे. तो आहे चॉकलेटचा. अगोदर 1.5 किलोचा केक बेक करून घेते, कारण ह्याची सगळी तयारी झालेली आहे. 2 किलोची ऑर्डर आत्ताच नुकती आलेली आहे. 1.5 किलोचा केक बेक करायला ठेवला. आता 1.5 किलो आणि 2 किलो म्हणजे 3.5 किलो केकची इथे मला क्रीम फेटून घ्यायची आहे, म्हणून क्रीम मी बाहेर काढून लिक्विड करून घेते. फेटायला अगदी क्रीम ती सोपी जाईल.
हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. केक इकडे बेक करायला ठेवलेले आहेत. एक किलोचा बेक करायला ठेवलेला आहे आणि दुसरा अर्धा किलोचा बेक करायला ठेवलेला आहे. 1.5 किलोची ऑर्डर आहे आणि 2 टेअरचा केक हवा आहे, तर दोन्ही बेस एकदम बेक करायला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 2 किलोचा चॉकलेट आहे, तो सुद्धा बेक करून घ्यायचा आहे. इथे शर्विल शाळेतून आलेला आहे. आलेल्या दीदीचं दोघांचं काहीतरी झालं तर रडारडी झालेली आहे. आता परत वरती दीदीकडे गेलेला आहे तो.
Homebaker असतात, होमबेकरच्या दुपारच्या वेळेस खूप गडबड असते. आदल्या दिवशी जी ऑर्डर येते त्या ऑर्डरला ती तयार असते. केक करून तो फ्रीजमध्ये सेट करायलासुद्धा ठेवलेला असतो. पण अशा अचानक ज्या ऑर्डर असतात त्याला मात्र धावपळ होते. इथे दीदीची आणि शर्विलची काहीतरी भांडणं झालेली आहेत. शर्विल त्याच्यामुळे मला ढकलतो की दीदीला काहीतरी सांग म्हणून. ती मोबाईलमधून त्याला काहीतरी दाखवते, पण त्याला ते बघायचं नाही आहे. तर चला, त्यांची दोघांची आता भांडणं मिटवण्यातच इथे 10-15 मिनटं माझी जाणार आहेत. ज्या होम बेकर्स असतात त्यांच्याशी दुपारच्या वेळेस खूप गडबड होते, कारण बऱ्याच ऑर्डर ह्या दुपारच्याच येतात. माझ्याकडे तर सगळ्या ऑर्डर ह्या दुपारच्या नंतरच येतात. त्याच्यामुळे दुपारी शर्वीला जेवू घालायचं, त्याला झोपवायचं आणि त्याच्यानंतर मग केकच्या ऑर्डर्स पूर्ण करायच्या. त्या 5च्या अगोदर पूर्ण झाल्या पाहिजेत. पुन्हा त्या फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं. केक जर व्यवस्थित सेट झाला तर तो चवीलासुद्धा छान लागतो. त्यात काही कस्टमर असे असतात की 7 वाजता सांगितलं की 5 वाजता येतात. काही असे असतात 7 वाजता सांगितलं की 9ला येतात. तर आपला जर केक वेळेत पूर्ण करून आपण ठेवलेला असेल तर आपल्यालाही टेन्शन येत नाही. कस्टमर आला की ते पटकन पॅक करून आपण त्यांना देऊ शकतो. आणि जर कस्टमरला केक हा वेळेत जर दिला तर पुढची ऑर्डरसुद्धा आपल्याला सहज मिळते. आपली केकची टेस्ट जर चांगली असेल तर हमखास त्या ऑर्डर आपल्या बाहेर जात नाही, त्या ऑर्डर आपल्याकडेच येतात. माझ्याकडे ही रेग्युलरची कस्टमर आहेत. एकदा माझ्याकडून केक घेऊन गेली की ती परत रिपीट माझ्याकडेच येतात, बाहेर कुठेही जात नाही आहेत. आणि अगदी मोठ्या मोठ्या त्यांच्या ऑर्डरी असतात. ऐन अचानक ऑर्डर देतात, पण त्यांना माहिती आहे ती ऑर्डर आपल्याला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पूर्ण करून मिळणार, गॅरंटी असते त्यांना ती.
दरवाजा इथे विकायला आवळे आले होते. 1 किलो आवळे घेतलेले आणि हे आवळे कुकरला एक सिट्टी लावून पाणी न टाकता शिजवून घेतले. तिथे लागलेले इकडे आवळ्यातल्या बिया काढून त्याच्या फोडी करायला. शर्विला आहे मदतीला, मदतीपेक्षा वाढवून काम जास्त ठेवतोय. अरे कशाला कसं करतो?
आणि मी लागलेले इकडे क्रीम फेटायला. हे बघा, 1.5 किलोचे जे केक आहेत त्या केकचे दोन्ही बेस तयार झालेले आहेत. चला आता क्रीम फेटून घेते, म्हणजे तो 1.5 किलोचा केक थंड झाला की करायला बरं. अजून 2 किलोचा केक ठेवलेला आहे पण तो बेक नाही झालेला. आणि हे पातेलं ठेवलं होतं मी थंड करायला.
बस.
चुकीची शिक्षा ही माफी,
बस.
चुकीची माफी की शिक्षा?
अरे बस रे.
अरे चुकीची माफी की शिक्षा काय ती तर सांगा. हा, माफी दिली तिने तुला.
2 टियरचा केक करून फ्रीजमध्ये सेट करायला ठेवलेला आहे आणि 2 किलोचा केक तयार झाला आणि कस्टमर घेऊन पण गेला.
तो एका ठिकाणी उभा राहतोय, काय करत नाही तो.
अरे चल की रे.
चला आता आपण पण अभ्यास करूया. शरू,
मम्मी दरवाजा उघडला ना.
शर्वी, चल ये अभ्यास करायला ये. देवबाप्पा करूया आणि अभ्यास करूया. शरू शुभम करू दे म्हणून ये.
व्हिडिओमध्ये तुम्हाला जर ठोकलेला वगैरे आवाज येत असेल तर प्लीज समजून घ्या. व्हॉइस ओव्हर करताना इथे शेजारी काम चालू आहे, त्याच्यामुळे तिथे ठोकाठोकी चालू आहे, त्याचा आवाज येतोय, त्यामुळे प्लीज प्लीज समजून घ्या. दुपारी दीदीने आणि शर्विलने आवळ्यातल्या बिया काढून ज्या फोडी करून ठेवलेल्या होत्या त्या आवळ्यामध्ये आता मी फक्त 100 ग्राम साखर शिल्लक ठेवलेली आहे, नाही तर जवळपास 0.75 किलोच्या वरती साखर ह्याच्यात घातलेली आहे. आता इथे मी मोरावळा करणार आहे ह्याचा. एका साईडला मी भात शिजायला ठेवलेला आहे आणि दुपारची भांडीसुद्धा म्हणजे केक केलेली भांडीसुद्धा राहिलेली आहे, तर दुपारची भांडी सगळी घासलेली वरती लावून घेते. आणि हा जो किचन कट्ट्यावरती सगळा पसारा पडलेला आहे भांडी घासून घेते, कारण केक केला की भरपूर भांडी पडतात आणि पसारा भरपूर होतो, तो सगळा आता पसारा आवरते. एका साईडला माझी भांडी घासायची चालू आहेत आणि दुसऱ्या साईडला जेवण बनवायचं चालू आहे. म्हणजे एका शेगडीवरती मी मोरावळा करायला ठेवलेला आणि एका शेगडीवरती भात घातलेला आहे, कारण जेवणसुद्धा बनवायचं आहे मला. 10 वाजून 10 मिनटं झालेली, जेवण वगैरे झालं आणि किचन कट्टा सगळा क्लीन करून सगळं माझं आवरून झालेलं आहे. आणि आतमध्ये शरीर बसलेला आहे अभ्यास करायला, कारण तो मी समोर असल्याशिवाय अभ्यास करत नाही. असं असतं माझं दुपारनंतरचं रुटीन. बऱ्याच होम बेकर्सचं दुपारनंतरचं रुटीन कदाचित असं असेल, मला माहीत नाही, पण माझं तर स्वतःचं हे दुपारनंतरचं हे रुटीन हे पूर्ण असं बिझी असतं. तर चला आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.